परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या RAIGAD DARPAN न्यूज चॅनलला.
सन्माननीय सभापती महोदय, 21व्या शतकातलं शहर म्हणून ज्याची निर्मिती केली गेली आणि परंतु अजूनही तहानलेल्या अवस्थेत आहे, अशा पनवेल भागाच्या आणि पनवेलकरांच्या पाणी प्रश्नाबाबत माझी ही लक्षवेधी आहे. भौगोलिकदृष्ट्या प्रचंड महत्त्वाचं स्थान, 110 स्क्वेअर किलोमीटरची ही महापालिका आणि आजूबाजूला सरकारच्या माध्यमातून आणि प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून येत असलेले मोठे प्रोजेक्ट, म्हणजे ज्या पद्धतीनं JNPT सारखा प्रकल्प, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासारखा प्रकल्प, अटल सेतूची कनेक्टिव्हिटी, डाटा सेंटर सारखे मोठे प्रोजेक्ट आणि वसई विरार अलिबाग कॉरिडॉर सारखे अन्य मोठे प्रोजेक्ट, यामुळे या भागामध्ये लोकसंख्येचं प्रमाण हे बेरजेने नाही तर आता गुणाकाराने वाढतंय.
मला लक्ष सुद्धा मांडायचं घ्यायची, पण ते आता रेकॉर्डवर नाही आहे, त्यामुळे तो करता येणार नाही, तो करावं लागेल रेकॉर्डवर.
मागच्या 10 वर्षामध्ये 194% लोकसंख्येची ग्रोथ या ठिकाणी झालेली आहे. आणि सभापती महोदय, या ठिकाणी जो पाणी पुरवठा होतोय तो फक्त 220 MLD त्या ठिकाणी पाणी पुरवठा होतोय. आजच्या तारखेला त्या ठिकाणी 30 MLD ची तूट आहे आणि त्यामुळे या सगळ्या नव्याने डेव्हलप होणाऱ्या भागावरती प्रचंड मोठा ताण पडतोय. 2036ला 27 लाखाची सुमारे ही लोकसंख्या होणार आहे आणि त्यावेळेला ही जी काही तूट आहे ती 266 MLD ची होणार आहे.
विक्रम काळे खाली बसा.
2051ला 38 लाखाची सुमारे लोकसंख्या जेव्हा होईल, 454 MLD पाण्याची तूट त्या ठिकाणी असणार आहे आणि त्यामुळे यासाठी तरतूद व्हावी, नियोजन याचं केलं जावं, नाहीतर ही भीषण पाणी टंचाई त्या ठिकाणी होऊ शकेल.
विक्रम काळे सभा.
आणि यासाठी आम्ही मागणी केली होती की रोहा तालुक्यातल्या डोलवहाळ बंधाऱ्यातून यासाठी पाणी रिझर्वेशन व्हावं, पनवेलला यामध्ये न्याय मिळावा.
प्रश्न प्रश्न विचारा प्रश्न.
यात जर का ते शक्य नसेल तर बाळगंगा, कोंढाणे, पोशीर आणि शिलार या प्रकल्पातून त्या ठिकाणी पाणी पुरवठा व्हावा ही या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि त्यामुळे दोन विषय सभापती महोदय यात मांडायचे आहेत की शॉर्ट टर्म मध्ये आम्हाला बाळगंगा धरणातून फक्त 20% काम राहिलं, 80% काम पूर्ण झालंय. त्याचं प्रश्न असा आहे की त्यातून आम्हाला पाणी पुरवठा करणार का? दुसरा प्रश्न आहे की लॉंग टर्मसाठी आम्हाला कर्जत तालुक्यातलं पोशीर, शिलार आणि कोंढाणे धरण यातून आम्हाला पाणी पुरवठा करणार का? आणि याचं नियोजन साधारणतः किती कालावधीमध्ये आपण हे पूर्ण करणार आणि याचं नियोजन आपण आतापर्यंत काय केलंय? आणि शेवटचा प्रश्न की सध्याची आमची 30 MLD ची तूट आहे ती मोरबे डॅम मधून आम्हाला आता जे पाणी मिळतंय त्यातून तुम्ही आम्हाला ती तरतूद करून आत्ताची तूट भागवणार का? हे प्रश्न सभापती महोदय या निमित्ताने उपस्थित करतो.
मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, <clears throat> सन्मान्य सदस्यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरं आहे, नवी मुंबईकडे आता पनवेलकडे आम्ही ज्यावेळेला बघतो त्यावेळेला अतिशय झपाट्याने.